Manora one परिक्षेत्रामध्ये वन व- जमिनीवरील अतिक्रमण हटाव मोहिमेस सुरुवात. Washim जिल्ह्याचे उपवन संरक्षक श्री अभिजित वायकोस यांच्या मार्गदर्शनातून मानोरा तालुक्यातील जुने आणि नवीन अशी सरकारी वन जमिनीवरील अतिक्रमणे हटवण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या वर्षापासून नायगाव बंदी, वायगोळ आणि पंचाळा येथील अतिक्रमण काढल्यानंतर आता अतिक्रमणधारकांशी चर्चा करून त्यांना नैसर्गिक न्यायाची संधी देऊन तसेच त्यांच्याकडे उपलब्ध कागदपत्राची तपासणी करून त्यांचे म्हणणे ऐकून घेऊन कायदेशीर पद्धतीने अतिक्रमण निष्कासन कार्यक्रम राबवला जात आहे. अतिक्रमण निर्मूलन अभियानामध्ये प्रभारी वन संरक्षक तथा वन परिक्षेत्र अधिकारी कारंजा श्री अमित शिंदे, प्रभारी सहाय्यक वन संरक्षक आणि वन परिक्षेत्र अधिकारी मालेगाव श्री सुहास मोरे, वन परिक्षेत्र अधिकारी फिरते पथक श्री छत्रपती चव्हाण, वन परिक्षेत्र अधिकारी Washim श्री प्रेमचंद तिडके आणि वन परिक्षेत्र अधिकारी मानोरा श्री जन्मेजय जाधव, मौजा लोहारा सावरगाव वनरक्षिका सपना राठोड यांच्यासह वन विभाग Washim चे सर्व वनपाल आणि वनसंरक्षक यांनी अथक परिश्रम घेतले. सावरगाव येथील नियत क्षेत्र सी एकशे दोन आणि च चारशे एकोणतीस मध्ये अंदाजे एकशे पन्नास एकरावरील अतिक्रमण पोलीस बंदोबस्तात काढण्यात यश आले. भारतीय वन कायद्यानुसार वन जमिनीवर अतिक्रमण केल्यास दंड आणि शिक्षा यासह वन जमिनीमध्ये केलेल्या गुन्ह्यातील झालेले नुकसान ही वसूल केल्या जाते. Gajanan Panditkar, Washim twenty four news.